पवार काका पुतण्यातील संघर्ष आता आणखी टोकाला जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याचं कारण ठरलंय आमदार रोहित पवारांवर ईडीनं केलेली कारवाई. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावरच आमदार रोहित पवारांवर ईडीनं कारवाई केली आहे. रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो कंपनीनं खरेदी केलेल्या कन्नड साखर कारखान्यावर जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईनंतर आमदार रोहित पवार चांगलेच आक्रमक झालेत. त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. रोहित पवारांनी ट्विट करून अजित पवारांवर खरपूस टीका केली आहे. रोहित पवारांनी आपल्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलंय ते आधी पहा. युवा आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर तळमळीतून एका बच्चानं 800 किलोमीटरची पायी संघर्ष यात्रा काढली. त्यावेळी यांनी काय संघर्ष केला अशी टीका काहींनी केली. त्यांना सांगायचंय की बुलेट ट्रेनपेक्षाही अधिक वेगानं भूमिका बदलत द्वेष पसरवणाऱ्या मित्राबरोबर जाऊन सत्तेचं संरक्षण घेतल्यानंतर तुम्हाला अशी टीका करायला सुचते. पण माझा संघर्ष जगजाहीर आहे आणि व्यवसाय कसा उभा केला हे सांगण्याचं धाडसही माझ्यात आहे. पण तुम्ही कोणता संघर्ष करून आणि कोणत्या धरणातून सिंचन करून साम्राज्य उभं केलं हे सांगण्याची हिंमत तुमच्यात आहे का? माझ्यावरील कारवाईवरून आज तुम्हाला व तुमच्या नवीन मित्राला गुदगुल्या होत असतील, पण लोकसभा निवडणुकीत जनताच तुम्हाला वाकुल्या दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्याची झलक आत्ताच जागा वाटपातही दिसायला लागली आहे. हव्या त्या मंत्रिपदासाठी आणि तिकिटासाठी तुम्ही 100 दिल्लीवाऱ्या कराल, पण महाराष्ट्राच्या प्रश्नांवर कधी दिल्लीत आवाज उठवलेला ऐकला नाही. या ईडीच्या कारवाईनंतर आमदार रोहित पवारांनी थेट आपल्या काकांवरच निशाणा साधलाय. अजित पवारांवर सिंचन घोटाळ्याचा आरोप करण्यात आला होता आणि याच मुद्द्याला रोहित पवारांनी थेट हात घातल्यानं आता अजित पवारांच्या हे जिव्हारी लागणार हे नक्की. पुतण्याच्या या आरोपाला आता अजित पवार नक्की काय उत्तर देणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.